नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी महत्त्वाचे सोयाबीन मार्केटचे अपडेट रेट. लातूर असेल, उदगीर असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असतील, या सर्व ठिकाणचे आजचे लातूरमधील आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सोयाबीनला 4700 रुपये. महाराष्ट्रात अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बीड असेल, परतूर असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर काटोल असेल, या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या हालचाली होत आहे. गेल्या काही दिवसापासून जो सोयाबीन बाजारभाव मंदावलेला होता, आता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वरचढ चालू झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला बीड या ठिकाणी तसेच लातूर असेल, इतर महत्त्वाच्या ठिकाणी 4600 ते 4700 रुपयेपर्यंत सोयाबीन बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात सोयाबीनचा बाजारभाव आजचा कसा आहे, चला आज जाणून घेऊया या चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे अमरावती. 4366 क्विंटल एवढी उच्चांकी आवक या ठिकाणी आलेली होती. 4200 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये मिळालेला आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 4200 ते 4400 आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे औरत शहाजानी. 650 क्विंटल आवक आलेली होती. 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव औरत शहाजानी मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारा हिंगोली मार्केट 1050 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पुढील मार्केट आहे वरुड. 1016 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वरुड या शहरामध्ये आहे. सरासरी दर वरुडमध्ये 40 ते 46 रुपये आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट कारंजा 5000 क्विंटल आवक आलेली आहे. 4100 ते 4560 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. 41 ते 46 रुपये मार्केट आहे कारंजा. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे चिखली या ठिकाणी 625 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. 4200 ते 4700 सर्वाधिक दर महाराष्ट्रातील आज 4700 म्हणजे 47 रुपये प्रति किलो चिखली या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अहिल्यानगर 4400, कारंजा 4600, कन्नड 4300, तुळजापूर 4500, मालेगाव 4400, धुळे 4600, अमरावती 4400, नागपूर 4400, हिंगोली 4400, मेहकर 4500, चिखली 4700, बीड 4500, तसेच भोकर 4400, हिंगोली खानेगाव 4400, जिंतूर 4400, मलकापूर 4500, पिंपळगाव बसवंत 4500, गंगाखेड 4600, वरुड 4500, देऊळगाव राजा 4200, नांदगाव 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर पुढील मार्केट गंगाखेड 4600, वरुड 4500, देऊळगाव राजा 4200, नांदगाव 4400, औरत शहाजानी 4400, मुरुम 4400, उमरगा 4300, सेनगाव 4300, सिंदखेड राजा 4300, उमरेड 4300. महाराष्ट्रात अशा पद्धतीने आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव होता. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव कसा आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.